अ, त्या क्रांती चौकात झालेल्या उपोषणाबद्दल अ, मला जाणून घ्यायला इच्छा आहे.
काय झालं, आपण ज्यावेळेस ग्राउंडवर काम करत होतो ना, तर मराठवाड्यातील मराठा आरक्षण हा प्रश्न मूलभूत होता. आणि पाहिला असेल तर तुम्ही ह्या मोठ्या चळवळीत पण जरांगे पाटलाची सुरुवात ही मराठवाडा आरक्षण ह्याच विषयावरून होते. त्यांचे निवेदन पण तुम्ही बघा. आणि तो विषय आम्हालाही कुठेतरी अप्रिय वाटला. पाटील म्हणताय महाराष्ट्राला पाहिजे, पण ते कुठे शक्य वाटत नाही. मग आपण त्यांचा त्यांना लढा लढून देऊ आणि आपण आपला स्वतंत्र लढा उभा करू, ह्या भावनेतून आम्ही क्रांती चौक इथे आंदोलन उभा केले. उभा केल्यानंतर आमच्यावर एवढ्या प्रकारे बदनामी झाली.
हो, मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्याही कानापर्यंत आल्या असतील.
मी तेच सांगतो ना, आम्हाला एवढं बदनाम करण्याचा प्रयत्न केला. माझं सरळ सरळ एक मत आहे की जेवढ्या गोष्टी आपण बघितल्यात, जर ते सरकार पुरस्कृत आंदोलन असतं तर आमच्यासाठी समाजातले सर्वसामान्य लोक आले असते का? सरकार पुरस्कृत एवढे लोक येत होते तिथं, तुम्ही बघितलं असेल की रोज कमीत कमी हजार दोन हजार लोक आमच्याकडे येत होते मराठवाड्यातून.
हो
आणि आम्ही सांगत होतो एका दिवशी येऊ नका, आज हे या उद्या त्या जिल्ह्याचे या, अशा पद्धतीने आपले जेवढे जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत ते सर्व येत होते. आणि मराठवाड्यातील मराठा समाजालाच आरक्षणाची गरज आहे, हे ही गोष्ट सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे.
हो अगदी.
आणि ज्यावेळेस ताईवर आरोप केला गेला की त्या बी जे पीच्या पदाधिकारी आहेत, तर त्याची माहिती सगळ्यांनी घेतली नव्हती.
हो
आम्ही मीडियाला पण ताईचा राजीनामा दिलेला दाखवला होता. ज्यावेळेस ताईंनी संघटनेत प्रवेश केला त्यावेळेस त्यांचा राजीनामा बी जे पीचा घेतल्यानंतरच त्यांनी इकडे प्रवेश केला होता आणि त्यांचं कार्य खूप चांगलं होतं. इवन ज्यावेळेस उपोषणाला बसल्या ताई ओबीसी पण होत्या आणि मराठा पण होत्या, आणि तरी पण आपण एक स-, सा-, मध्यस्थी मार्ग काढावा म्हणून ते उपोषण केलं होतं आणि समाजाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून केलं होतं.
हो तेच ना ते.
त्यात सरकारचा आजही सरकारचा रोष आहे आमच्यावर, कारण आम्ही सरकारला खूप वेळेस धारेवर धरलं. तिथं राज्यपाल आलेले असताना आम्ही राज्यपालांना अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचे पण म्हणजे
पण त्या आंदोलनामुळं बरेचसे प्रश्न सुटले, जसं तुम्ही थोडक्यात सांगितलं मध्यंतरी. ते कशा पद्धतीचे तुमच्या मागण्या होत्या आणि काय काय आश्वासनं तुम्हाला त्या आंदोलनादरम्यान मिळाली?
आश्वासन आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण देऊ. दुसरं आश्वासन आम्हाला दिलं होतं की मुलांचं शिक्षण मोफत करू, जसं मुलींचं केलं आहे. पण ते आश्वासन आपल्याला लेखी स्वरूपात आहे मुलांच्या शिक्षणाचं, हे तोंडी दिलं होतं दीप दीपक केसरकरांनी, त्यावेळेस ते शिक्षण मंत्री होते. त्यानंतर आपण आ-,
मग तुम्ही ते त्यावेळेस लेखी का नाही घेतलं त्यांच्याकडनं?
त्यावेळेस ते त्यांनी असं सांगितलं की ते आम्ही पॉसिबल नाही म्हणे, त्याचा सगळं कायदेशीररित्या त्याची माय अभ्यास करणं चालू आणि जोडणं चालू म्हणे. तेही आम्ही जरांगे पाटलालाही तेच सांगतोय आणि तुम्हालाही तेच सांगतोय. त्याचं पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला शंभर टक्के देऊ, पण आम्ही तोपर्यंत मुलांचं शिक्षण मोफत करण्याचं आश्वासन देऊ. आता ह्या वर्षी ते आपल्याला मुलांचं शिक्षण मोफत करतील.
अच्छा, मग याच्यामध्ये काय कॅटेगराइज्ड आहेत की सर्व सगळ्यांनाच?
आपण हैदराबाद गॅजेटियर सरसकट मागणी केलेली आहे आणि कुणबीमध्ये ज्यांचे पुरावे आहेत त्यांना देण्यात यावा.
अच्छा, नाही नाही, शिक्षणासंदर्भातच विचारतोय मी की जे मुलांना
शिक्षणासंदर्भात काही नाही, सरसकट आहे, कॅटेगरीज वाईज नाही.
सर सगळं कॅटेगराईज नाही.
आणि आपण फक्त मराठवाड्यापुरतीच मागणी केली त्याच्यात पण, कारण मराठवाडाच दुष्काळी आहे, मराठवाडाच मागास आहे आणि मराठवाड्याचा स्वतंत्र जो अधिकार आहे तो आपल्याला मिळतच नाही आहे. नुसतं म्हणलं जातं की मराठवाड्याला स्वतंत्र अधिकार आहे, तो दिला जात नाही.